आज आपण माहिती घेणार आहोत एका अशा नोटाविषयी. खरं तर दैनंदिन जीवनात आपल्या हातात अनेक प्रकारच्या नोटा येतात, नाणी येतात. यापैकी काही नोटा या इतक्या भाग्यशाली असतात की अशी नोट, केवळ एक नोट जर आपल्याजवळ असेल, आपल्या पॉकेटमध्ये, आपल्या तिजोरीत असेल तर मित्रांनो, धन अक्षरशः आपल्याकडे आकर्षित होतं. मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याकडे खेचला जातो. आपण विश्वास ठेवा, ठेवू नका, मात्र आज आम्ही एका अशा नोटाबद्दल आपणास माहिती सांगत आहोत की ज्या नंबरची नोट जर आपल्याजवळ आली तर चुकूनही ती खर्च करू नका, ती कायम आपल्याजवळ जपून ठेवा. मित्रांनो, हा नंबर हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल, दोन्ही धर्माच्या लोकांसाठी अत्यंत शुभ फलदायी आहे. आपण बरोबर ओळखलात, 786. ज्या नोटेवर 786 हे अंक असतील, अगदी सिरियल मध्ये क्रमाने ती नोट आपण अवश्य घ्या. आणि घेतल्यानंतर करायचं काय मित्रांनो? सर्वात प्रथम ही नोट जर खराब झालेली असेल तर ती व्यवस्थित साफ करा, स्वच्छ करा आणि त्यानंतर ती आपल्या देवघरात आपण ठेवायची, देवाची चरणी ठेवायची. चरणी ठेवल्यानंतर थोडस हळदी कुंकू आपण व्हायचं आहे, देवपूजा करायची. देवपूजा करतानाच या नोटेची सुद्धा आपण पूजा करायची, धूप दीप दाखवायचा आहे. आणि ही पूजा करताना एक पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून, वस्त्र म्हणजे कापड, पिवळ्या रंगाचं कापड अंथरून त्यावरती दोन हळकुंड ठेवायचे. ही हळकुंड फ्रेश असावीत, ताजी असावीत, किडलेली, खराब झालेली हळकुंड घेऊ नका. अशी दोन हळकुंड त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवायची आहेत. विधिवत पूजा करायची आहे आणि आपल्या इष्ट देवतेस मनोभावी हात जोडून, इष्ट देवता म्हणजे आपले कुलदैवत, हात जोडून आपल्याला जीवनात धन पैसा कधीच कमी पडू नये, आपल्या घराची उद्योग धंद्याची बरकत व्हावी अशा प्रकारची प्रार्थना करावी. आणि त्यानंतर ही नोट आपण आपल्या पाकेटमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीत, कपाटात सुद्धा ठेवू शकता. वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि तंत्रशास्त्र या आधारित अनेक प्रकारचे व्हिडिओ आमच्या या युट्यूब चॅनलवर आम्ही प्रसारित करत असतो. विनंती आहे, आपण जर अजूनही आमच्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून शेजारचे घंटीचं बटन अवश्य दाबा. आणि जर व्हिडिओ फेसबुक वरती पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. या नोटेसोबत तुम्ही जर कपाटात किंवा तिजोरीत ठेवणार असाल तर या नोटेसोबत या दोन हळकुंडाच्या गाठी या पिवळ्या रंगाच्या वस्त्रात बांधा, त्याची पुरचुंडी बांधा, पोटली करा आणि ती आपल्या कपाटात ठेवा. मित्रांनो, ही जी पोटली आपण या ठिकाणी बांधलेली आहे यातील हळकुंड 3 ते 4 महिन्यांनी, 5-6 महिन्यांनी खराब होतात. ती पुन्हा एकदा बदलण्यासाठी अगदी अशा प्रकारचे देवघरात करायची आहे. अगदी तीच क्रिया आपण पुनरावृत्त करायची आणि ही नोट कधी खर्च करायची नाही. तुमच्या पॉकेटमध्ये जर ती असेल तर कायमस्वरूपी तुमच्या पॉकेटमध्ये ती नोट ठेवा. तुमचं पाकिट कायम भरलेलं राहील, पैसा तुमच्याकडे, तुमच्या पाकिटाकडे खेचला जाईल. तुम्ही जर कपाटात ठेवला तर कपाटात पैशांची राशी लागते. अत्यंत छोटासा असा प्रयोग, उपाय नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. आणि जर व्हिडिओ युट्यूबवरती पाहत असेल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.